जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तेरा ऑगस्ट देहाचे भोग आणि आनंद बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते तुम्हाला आपल्या हिताकरिता दुसऱ्याचा उपयोगी पडणे जरूर आहे तुम्ही असे म नाही म्हणता कामा की परमात्म्यानेच याला अशा स्थितीत ठेवलं आहे त्याच्या विरुद्ध कसे जावे तुम्हाला परमात्म्याच्या विरुद्ध जाणे शक्यच नाही पण आपल्या हिताकरिता म्हणजे आपली देहबुद्धी कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे जसे लहान मुलांना खाऊ वगैरे दिला म्हणजे घरच्यांच्या यजमानाला पोहोचते तत्त्व लोकांच्या उपयोगी पडले म्हणजे ते परमात्म्याला पोहोचते परमात्म्याने पाठवलेली दुखनी संकटे यात आनंद मानला पाहिजे एखाद्या आजारी माणसाची देहकष्ट घेऊन श्रीशूषा करायला मी जर तुम्हाला सांगितली तर ते काम तुम्ही आनंदाने कराल सद्गुरूंनी आपल्याला हे काम सांगितले आहे याचा आनंदच वाटेल मग परमात्म्याच्या इच्छेने येणारी दुखणी संकटे याचाही तुम्ही का नाही मानू आनंद परमात् पण परमात्मा आपल्या सर्वस्वी हितकर्ता आहे असा तुमचा दृढ विश्वास आहे कुठे परमात्म्यानेच धाडलेली संकटे त्यालाच दूर करायला कशी सांगावीत दुसरे असे की भोग हा भोगलाच पाहिजे आता जर भो भोगला नाही तर पुढे तरी भोगावाच लागणारच ना देह सुस्थितीत असला म्हणजे देहाचा विसर पडतो असे तुम्ही म्हणता पण तुम्हाला देहाचा खरा विसर कधीच पडत नाही त्याची आठवण सामान्यपणे अस असतेच दुखणे वगैरे आले म्हणजे ते विशेषणपणाने भासते इतके दुखणे आणि त्याचे दुःख ही दोन निराळी असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येईल ज्याच्याजवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल म्हणून ज्याला आनंदात जगायचे आहे त्याने नाम घ्यावे आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावे अनुसंधान कशाला म्हणावे उठणे बसणे जप करणे वाचन करणे गप्पा गोष्टी करणे चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा हेच अनुसंधान भगवंताचे अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जाते मी अनुसंधान टिकवी असा मनाचा निश्चय करावा जगाच्या प्रवाहात उलट पोहणे म्हणजे भगवंताचे अनुसंधान टिकविणेच होय भगवंताचे होऊन प्रपंच करणे ही सर्वश्रेष्ठ कला आहे भक्ताला ही कला अवगत झाल्याने भक्त भगवतमय होऊन त्याला सर्व जगतात आनंदच दिसतो बोधवाक्य देहाची सुखदुःखे प्रारब्धावर टाकूया आणि नामस्मरण प्रयत्नाने व प्रेमाने करूया प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्रीरामा चरी नमन करो प्रवचना शेवट करते धन्यवाद